अरे आयफेल टावर मध्ये बसलाय डोंगा शिपूट घालून. जो इथं मैदानात येतो ना त्याला मनोज दादा जरांगे पाटील म्हणतात. रडव्या, कळलं का तुला ना? तुझ्या गाडीत तिथं ना इथं सध्या तू इथं आला ना, तुझी पाहुणे ना अशी चड्डीतच चड्डीतच ना पिवळी झाली तर नाव माझं Priyanka Patil नाही रे.
मराठा उद्योग लॉबीतर्फे मोबाईलची मोफत चार्जिंग सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर लाभ घ्यावा. शेवटचा
अशी लय कुत्री आहेत. आणि तो साध्या अरे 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 तुझी लायकी आहे का? तुझी काय लायकी आहे तिथं आयफेल टॉवर मध्ये परेल मध्ये बसले. पण मला एक कळतं, त्रास कसला हो? तो मराठा आहे, छत्रपतींचा मावळा. आणि आमच्या छत्रपतींनी काय शिकवलंय? प्रत्येक महिलेचा आदर करा. तो मराठा आहे आज हा माझ्या पाठीमागं. आता मी घरीच निघणार होते, तर ही भेटली तर म्हटलं चला बोलून घ्यावं, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्यावं. कुणाला त्रास होतोय ते आहेत, त्यांच्या व्यवस्थित आहेत. आणि ते काय मागतात हो? त्यांचं आरक्षण मागतायत. आणि काही अशी भिकार कुत्री बोलतात. काय गरज आहे हो आरक्षणाची? अहो का नाही हो गरज? आज 95% पोरगा आणताय आणि शिपाईच्या लाईनीत उभं राहताय.
शेवटचा एक तास राहिला आहे. एका तासात जेवढे होईल तेवढे घेऊन जा.
का लाज वाटत नाही का सरकारला?
कुपन कृपया कुणी हरवू नये.
हा? आणि ते भिकार चोट, ती भिकार चोट महानगरपालिका जी आहे ना, ती कुणाची?
कृपया कुपन कुणी हरवू नये.
ठाकरे सरकारची. कुणामुळे चालते हो?
तुमचा चार्जरचा स्पीड असेल तर करतात.
मराठी माणसामुळे चालते. कुठे गेला मराठी मराठी म्हणत तुम्ही सत्ता भोगल्या, लाजा वाटत नाही का तुम्हाला? हं? आज दादासाहेब, मी तुम्हाला अक्षरशः सांगते की मी आज जेव्हापासून दादा उपोषणाला बसले, मी माझं थोडंसं दुकान बंद करते आणि इथे हजेरी लावते, कारण या पोरांनी काही त्रास दिलेला नाहीये.
फ्री सेवा इथे उपलब्ध करून दिली आहे मराठा उद्योग लॉबीतर्फे तुमच्या मोबाईलच्या चार्जिंगसाठी.
ते आपले छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर आहे, ते आपली त्यांची वाजा गाजा करत आहे किंवा त्यांची खेळत आहे किंवा गोष्टी. मग काय करणार ती पोरं? गावची पोरं, शेतकऱ्याची. अहो नाही नसेल त्यांना आणि शेतकऱ्याची पोरं नाही स्टँडर्ड. अहो म्हणून तरी आरक्षण मागायला आलेत ना, हा? म्हणून तरी आरक्षण मागायला आलेत ना इथे. आणि कोण म्हणतो हो त्रास म्हणतो? होतात काहीतरी देवेंद्र फडणवीसची कुत्री असतात, त्यांना त्रास होतो, त्यांचा मूळव्याध उठला जातो, होत असेल त्रास, त्यांचा अभ्यास कमी असून असेच भुकत राहतात. अहो त्या दिवशी अक्षरशः तुम्हाला लाज वाटेल दादासाहेब, ज्या वेळेला मी भेट देऊन चालली होती, अक्षरशः तुम्हाला ही पोरं मराठीची अक्षरशः उपाशी होती.
मोफत सेवा, मोफत सेवा.
आपण मी एवढी श्रीमंत नाही ना की मी दोन चपात्या जरी आणू शकू. अहो आज लाखो करोडो पब्लिक रोडवर होतो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर. पण मला एकच प्रश्न विचारायचा आहे, ठीक आहे, हे कोणत्याही गावातले आले, आज माझे बांधव आहेत, आज प्रत्येक मराठ्याला कळ लागली तेव्हा कुठे जातीसाठी जातीवादी आला, कोणता कोणता आला नाही, कुणी नाही आलाय, हे कोणती सत्ता नाही आली हो. जेव्हा पोरं उपाशी मरत होती आणि ती भिकारचोट महानगरपालिका काय तर श्रीमंत महानगरपालिका, हो काय ती महानगरपालिका आहे? आज मराठ्यांसाठी ती एकदम भिकारी आणि गरीब ठरली. अहो का हो, आमच्या गल्लीत गणपती येतो, आवत नाही काय? म्हणजे सोनू तर तुला माझ्यावर भरोसा नाही का, असं प्रकरण झालं ना. गल्ली बोळात गणपती ना, हो तुम्ही करोडपती गणपती ना, आता कोणता देव तुम्ही सांगता देव आहे, देवाने कधी जातीवाद केलेला ऐकलंय का हो?
देवाच्या दारात जर मराठ्याच्या पोराला दोन घास अन्न द्यायची ताकद नाही ना तुमच्यात, तर सांगा ना तुम्ही कसले करोडपती? आणि लालबागचा राजा, अहो तुम्ही राजा असाल, पण आज मराठ्यांसाठी सगळे भिकारी ठरलेत. राग आला तरी चालेल, पण आज मराठा खडा तो सरकार से बडा. पोरांचं एक दिवस अन्न पाणी बंद केलं की तुम्ही जात होते, अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं. तुम्हाला लाज वाटली असती दादा. माझे बांधव नव्हते, एक नांदेडचे बाबा होते माझे, त्यांची ओळख नव्हती.
खरंय,
बाळा दोन भाकरी खाते का? माझ्या डोळ्यात पाणी आलं बाबा. आज जो मराठा माझा गावाला, माझा बापही शेती करतो, बहुतेक जणांना माहिती आहे, माझा बाप शेती करतो गावात.
20 मिनिटात ज्यांनी मोबाईल चार्जिंगला लावले आहे कृपया 20 मिनिटात परत यावे. बाकीच्यांना पण या सेवेचे लाभ घेऊन द्या. 20 मिनिटाच्या 9 वाजेपर्यंत मोबाईल चार्जिंग सेवा सुरू आहे.
माझा गावात बाप शेती करतो ना, तेव्हा जाऊन हे लोक मुंबई पोहोचले.
मोफत सेवा आहे, मोफत मोफत मोफत.
मुंबईची लायकी आहे का?
मराठा उद्योजक लॉबीतर्फे तुमच्या मोबाईलच्या चार्जिंगच्या सेवेसाठी इथे मोफत चार्जिंग सेवा आपण उपलब्ध केलेली आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
सोन्याच्या भावात गहू घ्यायची लायकी आहे का? सोनं खाऊ शकाल का? अन्न पोट कशाला भरतो गव्हा बाजरीने? सांगा ना. आज 2 मिनिटं एक आहे, मी आहे खोडा दिवऱ्याची. नारायणगाव, मंचर, ओतूर, आळेफाटा या भागाने फक्त 2 दिवस अगर भाजीपाला बंद केला ना, तर कल्याण आणि वाशी मार्केटची शिट्टी पिट्टी गुल होती. मग काय खाणार हो? युपी, बिहारी, गुजराती काय खाणार?
कुपन हरवल्यास मोबाईल परत भेटणार नाही.
आज जातीची कळ जातीला लागली तेव्हा प्रत्येक मराठा घराघरातून जागला आणि भाकर घेऊन आज इथे इथे आझाद मैदानाचा प्रत्येक ठिकाणी हजर झाला.
कृपया कंपल्सरी लक्षात ठेवा, कुपन हरवल्यास मोबाईल परत भेटणार नाही.
आणि कोण म्हणतो त्रास आहे? जे त्रास म्हणत असतील ना ते बंडल पैसे घेऊन मेले झालेले कुत्रे असतील. ही हे आजोबा आहेत, गरीब घरातून बांधव आलेले आहेत.
मोबाईल चार्जिंग लावायचा असेल कृपया राईट हँड साईडला लाईनीत उभं राहा सर्वांनी.
आणि आम्ही अशिक्षित आहेत हो, आम्ही गावठीच आहेत, ही गावठीच मराठ्याची पोर आहे, म्हणून तर आरक्षण मागायला इथं आलेली आहेत. कुणाला त्रास होतो?
23 नंबर रिटर्न द्या.
काही अफवा पसवायच्या, काही बडबडायचं. आणि जेव्हा मी येत होते दादासाहेब आपल्या त्या भुयारी मार्गातून, तिथं काही जण कुत्रे, मी व्हिडिओ पाहिला तुमचा की काही जण कुत्रे बोलत होते की अरे मराठी, अरे मराठ्यांनी ना काल अन्न पाणी बंद केलं होतं.
23 नंबर 23.
जेव्हा मी फॅशन स्ट्रीटच्या रोडने आले ते युपी बिहारी 1000 ते 2000 जण मराठ्यांनी जेवू घातलेत.
बरोबर आहे.
मराठ्यांनी जेवून घातले. हा आमचा धर्म आहे, घासातला घास देतो हा आमचा धर्म आहे, याला म्हणतात मराठा. आज कोणते कोणते जाती खाऊ हे भैया युपी गुजराती नाही आलं जातीसाठी. हे भिकार चट आहेत ना मराठ्यांचे, हे खरकाटे पडले ना, हे खरकाटे याला वर्षभर खपणार नाही, वर्षभर हे भाकरीचे स्टॉल हे पडलं, वर्षभर खपणार नाही भाकरीचे स्टॉल. अरे आझाद मैदानामध्ये रेकॉर्ड लागला, रेकॉर्ड. बाजरीचे भाकरीचे दुकान यांच्या बापाने लावलं नव्हतं, मराठ्याच्या अवलादींनी लावलंय. आणि मराठ्याच्या अवलादींनी या भिकार महानगरपालिकेच्या बाईला सुद्धा जीव घातले, बाया सुद्धा नाचवल्यात. मराठी आदर करतो आणि घासातला घास देतो, लक्षात ठेवा. मराठा खडा तो सरकार सेवा. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना त्रास होतो ना, मला एक त्यांना प्रश्न विचारायचा आहे, कोणती अक्काबाई आहे तिला लय त्रास होतो, पोरांचा धक्का लागतो,
नाही, त्या एक अभिनेत्री होत्या, त्या म्हणाल्या मी खूप घाबरले पहिल्यांदाच दक्षिण मुंबईत, आणि पुन्हा त्यांनी पोस्ट डिलीट केली.
मग जायचं काय तुझ्या इथं? इथं महाराष्ट्र मराठी मुंबई, मुंबई आमची बापाची, तू तिकडची तिकडे हक्क दाखवायचा, मुंबई आमच्या बापाची, तुझा काय का भावान घास पांडवळे जा तिकडं त्या राज्यात, काय इथं का तुझं झाकण झुलले.
उघडी नागडी फिरायचं तुला कोण बघत का? एक मराठ्याची पोरं बघा त्या झाकण झुले. नव्हतं यायचं मुंबईत, तुझ्या तिकडे निजवायची होती. काय यायचं इथं मुंबईत? मराठ्याच्या पोरांना नावं ठेवायचं. सरकारकडे एकच विनंती आहे, कारण संघर्ष योद्धा मनोज दादासाहेब यांची अक्षरशः त्यांची परिस्थिती एवढी खालवत आहे, खूप परिस्थिती त्यांची खालवत आहे. आणि दुसरी गोष्ट, सरकारने योग्य वेळेत निर्णय घ्यावा, कारण आता जो लढा आहे खरंच अक्षरशः मी जेव्हापासून येत आहे, जिकडं नजर जाईल तिकडं मराठा गार्डन मध्ये मराठा, म्हणजे असं कोणतं ठिकाण नाही जे भगवं झालं नाही. पण आज खरंच या भगव्याचा अभिमान आहे. पण लालबागचा राजा, खरंच जर तू खरा असशील आणि पावत असशील तर ह्या आमच्या बसल्या ना संघर्ष योद्धा, याला तू पावशील आणि आरक्षण आमच्या पदरी घालशील. अहो, हे मराठ्याची सांगायला ना, हे एखादं धरबाई 500, धरबाई 200 एवढं बोलते का? अशा बाया इथे ना, अशा बोलणाऱ्या बाया ना झाकण झुल्या कल्याण स्टेशनला 200-200 रुपये भेटतात बरं का. अशा ना कल्याण स्टेशनला या तुम्ही, चला माझ्या बरोबर. आता तुम्हाला वेळ नसेल पत्रकार, या अशा बाया ना 200-200 रुपयात उभ्या असतात कल्याण स्टेशनला, कळालं का?
नाही नाही, आम्हाला वेळ नाही. तर
अशी लय कुत्री आहेत. आणि तो साध्या अरे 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 तुझी लायकी आहे का? अरे तुझी काय लायकी आहे तिथं? आयपीएल टॉवर मध्ये परेल मध्ये बस. अरे आयपीएल टॉवर मध्ये बसलाय डोंगा शिपूट घालून. जो इथं मैदानात येतो ना त्याला मनोज दादा जरांगे पाटील म्हणतात रे बया, कळलं का तुला? ना तुझ्या गाडीत तिथं नाही इथं साध्या, तू इथं आला ना तुझी पाहुणे ना अशी चड्डीतच चड्डीतच ना पिवळी झाली तर ना माझं Priyanka Patil नाही रे बाबा. अहो तुम्ही अक्षरशः रडले असते, तुमच्या डोळ्यात पाणी आलं असतं. तुम्हाला मी काय बोलले की रोडच्या कडेला पोरं, एवढा पाऊस होता, अक्षरशः अन्नाचा कण नव्हता. पण आम्ही तुम्ही काय या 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 मराठ्यांना उपाशी ठेवणार? अहो हे जे पिकवतात ना तेव्हा हे ना हे गुजराती मारवाडी सगळे मुंबईत खातात, तेच त्यांना तुम्ही तुमची लायकी उपाशी मारायची. त्यांनी जर पिकवलं ना ना तुमची लायकी आहे का? सोन्याच्या भावात गहू बाजरी घ्यायची तुमची लायकी आहे का? आम्ही नाही पिकवलं तर तुम्ही काय रताळा खाणार काय? काय खाणार आहे मराठ्यांनी? हा तुम्ही तुम्हाला जर त्रास आहे ना फुकट मुंबई सोडून तुमचे वा. आमची मराठी मुंबई, आम्ही इथं राहतो. आमच्या कोणताही पोराने त्रास दिला नाही, कारण दादांनी सक्त सांगितलंय, पोरं कशी पण असेल, आमची गावची असतील, अडाणी असतील, माझा बाबा असेल, त्याला नसेल राहायची शिस्त, पण आमच्या बाबांनी शिस्त मोडलेली नाही बरं का. गावचं आहे, त्याने कधी नाही मुंबई बघितली. आज पण एक सांगू, आज आहे ना बाकीच्या जाती धर्माची लोक मला नव्हती माहिती, पण आहे ना आज आहे ना PSI म्हणा सगळ्यांची फार शिट्टी बिट्टी केली केली. अक्षरशः आजचा दिवस हा आहे ना लोक आठवणीत ठेवतील की मुंबईची शिट्टी पिट्टी गुल आणि शेअर मार्केट आणि भिकारचोट महानगरपालिका कोणी बंद ठेवली? पोरांनी अक्षरशः नाचवली नाचवली. मराठी आले रे आले, मराठी आले आले रे आले. अरे अक्षरशः SRP जवानांची फाटायला लागली. अहो फाटणार का नाही? हे छत्रपतींचे मावळे आहेत ना स्वराज्यात सगळे, म्हणजे ज्यांनी रक्त सांडलंय आणि रक्ताने इतिहास लिहिला नाही ती मराठी मर्द मराठ्याची पोरं आहेत बरं, ही गावठी आहेत, पण एकच बेकार आहे, फक्त दादांच्या शब्दापुढे जात नाही बरं ही पोरं. नाहीतर यांना धिंगाणा घालायचं ना, येत्या व्हिक्टोरिया राणीचा ना मी मेलाच्या लायकी पण नाही सोडणार. हा, पण ते दादांच्या शब्दांपुढे जात नाही. हा, कारण दादांनी आम्हाला सांगितलंय, म्हणजे सगळ्याच पोरांना सांगितलंय की आंदोलन हे शिस्तीत पार पडलं पाहिजे आणि जो माझी शिस्त पाळणार नाही तो मराठा नसल, हा, नाहीतर सरळ घरी जायचं. एवढं सगळ्या पोरांना, ते पोरं खात्यात, हा फिरत्यात, मरीन राऊंडला फिरत्यात. हा एवढा आहे. एखादी गोरी मॅडम भेटल्या तर गावची पोरं कधी मुंबईला नाही आली आमची पोरं, जे आहे ते आहे बाई. आता एखादा आमचं काळा पोरग हे कधी त्याने गावालाच नाही आलं, त्याने आता इंग्रज बाई बघितली म्हणून ओ जय शिवराय म्हणाला, ओ मॅडम जय शिवराय म्हणाला, मग ती पण म्हणते जय शिवराय जय शिवराय. म्हणजे ते आकर्षण वाटलं ना हो, त्याने कधी बघितलं नाही मुंबई, जे आहे ते आहे, नाही बघितलं.
वा.
आता एवढ्या गावाला आहेत का हो? गावाला घर काय, मळे काय, शेती काय, गावाला नाही तेवढ्या मोठ्या बिल्डिंग आहेत ते काय नाही.
नाही.
आता त्यांना नवल वाटतं त्या बिल्डिंगीचं, गोरी गोरी बाया, रे इंग्रजाची बाया त्यांनी कधी नाही बघितली, जे आहे ते आहे, कधी नाही बघितली. मग त्यांना एक कुतूहल वाटतं ना की नाही बाबा हे इंग्रजाची बाई, ओ बाई, ओ ताई, जय महाराष्ट्र. मी परिस्थिती सांगते कारण दादासाहेब मलाही ट्रेनला उशीर होतोय.
जी.
आणि पहिली गोष्ट एक सांगते की मी जेव्हा भुयारी मार्गामधनं येत होती तेव्हा विषय असा झाला की मी काल व्हिडिओ पाहत होते, सगळेच लोक पाहत आहेत, आणि विषय असा झाला की काय बोलले की अरे मराठी लेके जा रे, फोकट लेके जा रे. मला एक सांगा, आता एखादा त्या हाग्याचा समर्थक आहे तो टकलाय ना, त्या दिवशी माझी चप्पल त्याला कोणीतरी फेकून मारली होती गेवराईमध्ये, अजून ती चप्पल दिली नाही, त्याला सांग माझी चप्पल आणून दे, सगळ्या माझी चप्पल आणून दे, मी एका चपलीवर तुझ्यामुळे मला दुसरा जोड घ्यायची पाळी आली आहे. लाज वाटते का? हा, कोणी त्याच्या टोपावर डायरेक्ट त्या पोराने त्या टोपावर चप्पल आणली, हा, आणि तो टोप पण कोणाला सापडला, मला सापडलाय, पण आता तो दुसरा घेतलाय हाग्या. आणि दुसरी गोष्ट आणि ऐकून घे, आता त्या हाग्याची 10 माणसं आहे, आता तो म्हणतो अरे माझी माणसं माझ्या अंगावर चढली. अरे तुझ्या माणसांना माहितीये तू भाडखावे, तुझ्या माणसांना माहितीये तू भाडखावे, दिन में उपेशन एक वडा 10 पाव हागे पक्का भाडखाव माहितीये तुम्हाला. अरे रात्री तू त्या माणसांसंग मटण तोडतो, सगळी लोक बघतात, तुझी माणसांना माहितीये तुझी लायकी काय आहे. आणि खरंच पण एक आहे हागे काय त्या कोण आहे तू प्राध्यापक काहीतरी आहे ना तू भाडगाव, तर तो तुझ्या बुडात खरंच दम असाव ना, खरंच तुला एका बापाने काढलं असेल. खरंच आम्हाला तुमच्याशी भांडणं नाहीये, कारण एक सांगू, खरंच तुझ्या बुडात दम आहे ना, एक दिवशी फक्त तू आहे ना ती महानगरपालिका बंद करून दाखव. खरं तुला ओपन चॅलेंज आहे त्या मर्द मराठ्याच्या शिवजन्मभूमीच्या प्रियंका पाटीलचं ओपन चॅलेंज आहे. खरंच की तू आहे ना एक दिवस ती आज आहे ना बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांची लोक काय करायची, आम्ही लहान असायचो, आमचं पण दुकान होतं, ते लोक यायची तोडफोड करायची, मग सगळी घाबरायची ना यार नाव भांडण हे करतील. आज त्याच्यानंतर आहे ना एका शेतकऱ्याच्या पोराला जमले. कुणाला? एका शेतकऱ्याच्या पोराला. लोक म्हणतात अरे त्याच्याकडे याव काय त्या. आणि हा त्याच्यानंतर एक कुत्री आहे संगीता वानखेडे नावाची, अशी जे झाकण झुल्लीची एड तोंडी एक नंबरची, ती काय म्हणते माहिती का? ती काय म्हणती, हो तुझा रंग बसलोय बिस्किट खाते. अगं बघेले इथं येऊन बघे झाकण झुल्ली ती कुत्री सारखी, कुत्री सारखी कोणी बघत, जे मैदानात उतरत ना त्याला म्हणतात मराठ्यांचा वाघ. घरातून कोणी बघत बसल. आणि दुसरी गोष्ट आहे, ती काय म्हणती, हो 5-5 हजार रुपये. अहो त्याच्या खिशात 10 रुपये नाही, त्याच्याकडे सायकल सुद्धा नाही स्वतःची. काय काय देईन तो माणूस? आणि ही अहो ज्या दिवशी मी तर सकाळी 1000 होती ना, 4 करोड पब्लिक आली होती, त्याचे एवढे पैसे का तो 4 करोड माणसांना पैसे देईन? सांगा ना, 4 करोड माणसांना पैसे द्यायला खाऊ आहे का? त्याच्या का साधी स्वतःची सायकल सुद्धा नाही त्या माणसाकडं, आणि तो माणूस काय कोणाला 5,000 रुपये देईन? अहो कमीत कमी त्यांच्या अंगावरचे कपडे जास्तीत जास्त 200-250 रुपयाचे कपडे आहेत. आणि कोण काय म्हणताय तर कोण काय काही भुकाते. पण मला एकच सांगायचंय परत मुंबईकरांना, ही मुंबई आहे ना फक्त मराठा चालवतो का?
खूप खूप धन्यवाद.
मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. एखादा गुजराती बांधव आहे, तो 1 लाख रुपये पगार घेतोय आणि हे आमचे शेतकरी आहे, जर त्यांनी गावावरून पिकवलंच नाही आणि काही पाठवलंच नाही, यांची लायकी आहे का 1000 रुपये 1 किलो गहू घ्यायची? द्या ना मला प्रश्नाचं उत्तर द्या ना. आज ती शेतकऱ्याची पोरं इथे आहे आणि तुम्ही उपाशी काय मारणार? अरे भडव तुमच्या खरकाट्यावर आहे ना या मराठ्यांच्या गल्ली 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 6 महिन्याला सरकार पोचून एवढी उष्टावळ मराठ्यांनी पाडली गल्ली. खरंच मराठ्यांनी इतिहास रचला. अक्षरशः खरकाटी उचलायला त्यांच्या का माणसं नाही त्या भडकं. चला दादा, मला उशीर होतोय आणि मला ट्रेन.